आपली माती आपली माणसं सोमवारी तालुक्यातील मराविमच्या कार्यालयात विविध तक्रारीबाबत चर्चा करण्यात आली आणि इशारा देण्यात आल्यानंतर मराविमतर्फे तालुक्यातील जुने पोल, खराब मीटर बदलण्यास सुरुवात झाली. गावातील ग्रामस्थांनी पुढाकार घेत खराब मीटर आणि पोल दुरुस्त करून घेणे गरजेचं आहे आणि कर्मचारी यांना सहकार्य करणं गरज क्रमप्राप्त बनलं आहे. आपली माती आपली माणसं सामाजिक संस्था सदैव आपल्या सेवेसाठी या उक्तीला अनुसरून पोलादपूर मराविमच्या गलथान कारभाराबाबत तेवीस डिसेंबर चोवीस रोजी जाब विचारण्यात आला होता आणि एक महिन्याची मुदत देण्यात आली होती. या चर्चेवेळी गावातील नागरिकांच्या तक्रारींवर चर्चा करण्यात आली. यामध्ये सामान्य जनतेची लूट थांबवण्यासाठी संघटनेमार्फत भरमसाठ विजेचं बिल, खराब मीटर, वारंवार खंडित होणारा विद्युत पुरवठा, विद्युत पुरवठा खंडित होण्याअगोदर ग्राहकांना न येणारा मोबाईलद्वारे संदेश, तक्रार करून गेलेल्या ग्राहकांचे न होणारे तक्रार निवारण, मीटर लाईन कट करण्याचे वाढलेले प्रकार, नवीन लाईन जोडणीसाठी कंत्राटदाराकडून घेतली जात असलेली अवाढव्य रक्कम, नवीन खांबे टाकण्यासाठी घेतली जात असलेली नियमापलीकडील अवाढव्य रक्कम, पोलादपूर आणि इतर केंद्रात तुमच्या कर्मचाऱ्यांकडून मिळत नसलेलं सहकार्य आदीबाबत जाब विचारण्यात आला.
दादा नमस्कार. ही कॅबिनचा बॉक्स.
सोमवारी राज पार्टेसह निलेश कोलसकर, संजय उतेकर, दर्पण दरेकर, संतोष रिंगे, नंदकुमार कळंबे यांच्यासमवेत अधिकारी वर्गाशी चर्चा करण्यात आली आणि बुधवारपासून खराब झालेली मीटर आणि खराब झालेले पोल बदली करण्यास सुरुवात करण्यात आली असल्याचे संदेश सोशल मीडियावर व्हायरल होऊ लागलेत. गावातील खराब पोल आणि खराब मीटर बदलून घेण्याची जिम्मेदारी ही आता आपल्या संघटनेने घेतली आहे. त्याचप्रमाणे संघटनेमार्फत ग्रामस्थांना आवाहन करण्यात आलंय की ज्यांना लाईट बिल जास्त आली आहे त्यांनी पोलादपूर कार्यालयामधील अभियंता भेट घेत बिल कमी करून घ्यावं. त्याचप्रमाणे नवीन पोल आणि नवीन लाईन घ्यायची आहे त्यांनी नवीन मीटर आणि लाईनसाठी तीन हजार आणि नवीन पोलसाठी पंधरा हजार रक्कम आकारण्यात येणार आहे. या कामात अडवणूक केली तर संघटनेशी संपर्क साधावा असं आवाहन संघटनेमार्फत सोशल मीडियावर करण्यात आलंय. Bureau report, Konkan Times News.